हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे पोळ्याच्या पौर्णिमा आणि इकडे चुलीवर मस्त डाळ टाकलेला आहे. आज पोळ्या करायचा आहे आणि आज आहे बुधवार. आणि आता मी सकाळीच ब्लॉगना सुरू केलं आहे आणि तुम्हाला आज मी एक गोष्ट दाखवणार आहे, ते काय आहे चला दाखवतो. हे बघा, हे फुलं तर रोज एवढं लागतेच. आणि इथं आल्या आल्यावर आम्ही ते झाड लावलं होतं फुलांचं. हे बघा, कळ्या उठलेल्या आहेत. किती छोटं आहे खरं, सगळ्या झाडांना कळ्या आहेत. हे बघा, आणि एक इथं तर एक फुलंच झालेलं आहे, हेच आहे बघा, मस्त लाल फुलं झालेलं आहेत. आणि बाकी कळ्या पण आहेत, इकडं पण आहेत. हे बघा. आणि इथं कारलीचं वेल पण किती मोठं झालेलं आहे आणि तिकडं पण फुलं झालेलं आहेत. चुलीवर डाळ टाकलेलं आहे. आता बाकीचं कामावरपर्यंत डाळ शिजते, मग पोळ्या करायचं आहे आज. लाल फुलं काढलेलं आहेत. इकडं पूजा पण झाले, ते फुलं घालतो. चला, मस्त पूजा झालेली आहे. अजून उदबत्ती लावायचं आहे.
ಐದು ಆರು ಕೊಂಕ ಮಾಡಿ.
घालून ठेवलेलं आहे. आणि डाळमध्ये गूळ घालून घेतलेला आहे. इकडं पाट्यावर पुरण वाटा लागलो आहे, कारण इथं ते चाळण पण नाही आणि मिक्सर पण नाही. कुठलं म्हणजे मसाला म्हणा, कुठल्या बी गोष्ट मी पाट्यावरच करतो. गूळ घालून डाळमध्ये शिजवून घेतलं आणि इकडं पाट्यावर मस्त म्हणजे पाट्यावरचं पुरण आपण चाळणमध्ये करतो त्याच्यापेक्षा बारीक होतं आहे. आणि पुरण वाटून घेतलं. ते झाल्यानंतर आता येळवणीची आमटी करायला मसाला, खोबरं, टोमॅटो आणि बाकीचे मसाला टाकून इकडं बारीक करून घेतो आमटी करायला.
इकडे मसाला बघा बारीक झालेला आहे पूर्ण. आता एका ताटात नाही तर डबीत टोपणमध्ये काढून घेतो मसाला. किती बारीक झालेला आहे बघा. वेळ लागतोय खरा पाट्यावरचा मसाला केल्यानं आमटी म्हणा कुठल्याही गोष्ट चव म्हणजे जास्त टेस्टी होते. तर इकडे हे मसाला झालेला आहे. बाकीची आवरावरी पण चला मसाला काढून ठेवतो इकडं. स्वयंपाक काय काय आवरलंय दाखवतो. तर बटाट्याची भाजी बनवलेली आहे बघा, पण मळून ठेवलं आहे आणि पुरण पण वाटून ठेवलेलं आहे. आणि चुलीवर इकडं आमटी आहे, कटाची आमटी. हे बघा मस्त कटाची सार तयार झालेला आहे. आता नुसता पोळ्या लाटायचा आहे. पोळ्यानंतर लाटतो कारण पा लाईट पण आलेला आहे. आता वाजले साडे दहा वाजले. मग पाणी भरून घेतो पहिलं आणि भांडी पण आहे, पाणी भरून घेऊन मग पोळ्या लाटतो. मग नंतर धुणं भांडी करायला येते. पहिलं पाणी भरून घेतो, त्यांनी गेल्यात चालू करायला. कोथमीर बघा आमटी करायला कोथमीर आणि भाजी करायला मिरची नव्हतं आणि त्यांनी जाऊन कोथमीर आणि चार मिरच्या आणल्या होत्या. मग भाजी पण केलं आणि भाजीला आणि कटाच्या आमटीला कोथमीरच नव्हतं. चला पाणी भरून घेतो. इकडं पोळ्या करायला लागलो आहे आता. पाणी पाणी भरून घेतलं आणि आता पोळ्या तेवढ्या लाटल्यानंतर मग जेवायचं. मी तेवढंच पावशेर डाळ घातलेला आहे, जास्त नाही. आम्ही काय तिघंच आहे आणि सगळे असलं तर दोन किलो डाळ पाहिजे, पोरं आणि सगळे असलं तर. मी एवढंच पावशेर घातलेलं आहे आणि आता इकडं पोळ्या लाटायला लागलो आहे. आणि ह्या पौर्णिमेला इकडं कर्नाटकमध्ये किती बी गरीब असलं तर बी ह्या पोळ्या करायलाच पाहिजे ह्या पौर्णिमेला आणि हे सण करायलाच पाहिजे. घरात काही नसलं म्हणजे आता आत्ताच्या काळात कुणाच्या घरात काही नाही असं काय नाही, तसं होतच नाही. पहिलं कसं कुणाच्या घरात काही नसलं तर बी म्हणजे डाळ पीठ लोकांकडं मागून तर ते हे सण करायलाच पाहिजे, हे पोळ्याच्या पौर्णिमा असं इकडं कर्नाटकच्या भागात करतात, म्हणून हे सण सोडतच नाही.
आणि पोळ्या कसं झालेल्या आहे, म्हणजे कसं व्हायला लागल्या ते कमेंटमध्ये बघून कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा प्लीज, आणि सपोर्ट करा. पोळ्या इकडे मी तेलाच्या पोळ्या नाही, पीठ लावूनच करायला लागलो आहे. तेलाच्या पोळ्या करायला तेल जास्त लागतं आहे, म्हणूनच मी पीठ लावूनच करायला लागलो आहे. कारण पोळ्या मस्त झालेल्या आहेत. चुलीवर जेवण लवकरच होते आणि जास्त वेळ लागत नाही. कुठलेही डाळ टाकलं तर शिजायला म्हणा आणि फोडणी टाकलं तर आमटी शिजवायला लई वेळ लागत नाही. आणि पोळी बघा, म्हणजे पोळ्या भाकरी लई लवकरच होते. चला इकडं मस्त पोळ्या झालेल्या आहेत.
करून झालेला आहे.
चला हे बघा मस्त एवढा पोळ्या केलेला आहे. चला आजचं जेवण काय काय आहे बघा. इकडं आहे भात आणि येळवण्याची आमटी आणि दूध आणि बटाट्याची भाजी आणि पोळ्या. आणि इकडं सांडगं पण तळलेलं आहे. चला या जेवायला तुम्ही पण. आजचं जेवण पोळ्याच्या पौर्णिमाचं जेवण ताट तयार आहे. आणि देव इकडं देवाला पण नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्य दाखवूनच ताट तयार केलं आहे. इकडं बघा नैवेद्य दाखवलेला आहे. आम्ही जेवायला लागलोय. चला आता दुपारचं दोन दीड वाजलेलं आहे. काम आवरायचं आहे. जेवून तिने गोळ्या तेन बसलेल्या आहेत. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या.